नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. माळशिरस तालुक्यातील mandave येथील shivchhatrapati tarun मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांनी साजरी केली आहे. यावेळी उपस्थित सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. shihkar shinganapur येथून shivjyot आणण्यात आली. mandave येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दीप प्रज्वलन करण्यात आले. यामध्ये अनेक जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आणि आज दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Modern institute of technology Mandve संचलित Dnyandip blood centre Natepute यांच्या माध्यमातून blood संकलन सुरू आहे. या रक्तदान शिबिराला पुरुषांचा भरघोस प्रतिसाद मिळाला असून महिलांनीही चांगल्या पद्धतीने आपला सहभाग नोंदवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती असल्याने तेवढेच रक्तदान करण्याचा संकल्प मंडळाचा आहे. अशा पद्धतीने shivchhatrapati tarun मंडळाने mandave परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात आणि सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र साजरी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती डीजे मुक्त करावी या प्रशासनाने केलेल्या आवाहनाचे पालन करत samajik upkram राबवत आणि अतिशय साधेपणाने shivjayanti साजरी केली आहे. यावेळी अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आज आपण माळशिरस तालुक्याच्या mandave या गावामध्ये आले आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या ठिकाणी हे जे आज त्यांनी कार्यक्रम ठेवला आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
dattatray mahadev mane.
तुमचं नाव?
माझं विलास गोपाळ बागल.
हर्षवर्धन संजय साळुंखे. समाधान चांगदेव सावंत.
प्रतीक वसंत साळुंखे.
विशाल नाना साळुंखे.
राजवीर संजय साळुंखे.
हे तुम्ही जे आज समजा इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नेमकी कशा पद्धतीने साजरी केली?
mandave गावामध्ये सालाबादप्रमाणे आम्ही shivjayanti साजरी केली. यावर्षी आम्ही एकदम साध्या पद्धतीनं shivjayanti साजरी करतो. यावर्षी आम्ही शिखर शिंगणापूरवरून ज्योत आणली. महाराजांच्या समोर ज्योत प्रज्वलित करून सर्व जातीच्या लोकांकडून सत्कार करून आम्ही shivjayanti डेकोरेशन साध्या पद्धतीनं करून आम्ही shivjayanti दरवर्षीप्रमाणे साजरी केली. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामाजिक लोक सगळे एकत्र करून स्वराज्य घडवलं, तसंच आम्ही mandave गावामध्ये सर्व जातीचे लोक एकत्र घेऊन आम्ही shivjayanti महाराजांची उत्साहात साजरी करतो. आणि दरवर्षी आम्ही सगळी लोक एकत्र येऊन प्रत्येक कार्य असंच पार पाडतो. तसं आज बी आम्ही सर्व जातीची लोक एकत्र येऊन आम्ही रक्तदान शिबिर ही पार पाडत आहे. आणि एक सामाजिक कार्य म्हणून हे आज रोजी आम्ही रक्तदान शिबिर भरलेलं आहे. ही एक समाजासाठी कार्य आपलं म्हणून करण्याचं आम्ही काम करत आहे. आम्ही ह्या वर्षी असं ह्यावेळेस अशी shivjayanti साजरी केलेली आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव hanumant tanaji salunkhe.
बरी, shivjayanti कशा पद्धतीने साजरी केली तुम्ही आता?
सर्वप्रथम सर्वांना, सर्व भारतीयांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर या ठिकाणी आपण बघताय महाराजांची मूर्ती आहे. mandave गावामध्ये प्रत्येक वर्षी शिवाजी महाराजांची जयंती ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरी केली जाते. खूप मोठे कार्यक्रम केले जातात. याही वर्षी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त mandave ग्रामस्थ आणि शिवप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि यावर्षी आमचा संकल्प आहे की महाराजांची 396वी जयंती आहे, तर तेवढेच 396 कमीत कमी रक्तदाते होतील, त्याच्यापेक्षा जास्तही होतील. तर आमचं ते एक ध्येय आहे की महाराजांच्या जयंतीनिमित्त जास्तीत जास्त रक्तदान करून महाराजांना या ठिकाणी जयंतीनिमित्त एक चांगला उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतोय. या ठिकाणी आम्ही शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहेत. मी स्वतः सहकुटुंब येऊन माझी पत्नी आणि मी दोघांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे.